मातृभूमीसाठी गमावून प्राण, मातृभूमीसाठी गमावून प्राण, त्यांनी वाढवली पोलिसांची शान. बांधवा, याची ठेव जरा जाण, त्यांचं वीरत्व आपल्यासाठी महान. लावणी प्राणांची बाजी, नक्षलवाद्यांची झुकवली मान. लावणी प्राणांची बाजी, नक्षलवाद्यांची झुकवली मान. शेवटच्या श्वासापर्यंत लढून गमावले त्यांनी प्राण. या वीरांचं मनात स्मारक बांध छान, या वीरांचं मनात स्मारक बांध छान, त्यांचं वीरत्व आपल्यासाठी महान. हळहळली सारी जनता मरण त्यांचं पाहून, हळहळली सारी जनता मरण त्यांचं पाहून, शहीद होऊन झाले अमर, गेले हृदयात राहून. असाच हृदयात जप त्यांच्याबद्दल अभिमान, असाच हृदयात जप त्यांच्याबद्दल अभिमान, त्यांचं वीरत्व आपल्यासाठी महान. राक्षसांनाही लाजवेल अशी अमानुष होती क्रूरतेची धार, राक्षसांनाही लाजवेल अशी अमानुष होती क्रूरतेची धार. दुःखात आकंठ बुडाली कुटुंबे, नव्हता वेदनांना अंतपार, नव्हता वेदनांना अंतपार. या वेदनांसाठी पोलिसा आयुष्य कर बहाल, या वेदनांसाठी पोलिसा आयुष्य कर बहाल, त्यांचं वीरत्व आपल्यासाठी महान. घेऊन त्यांच्या मृत्यूचा बदला मिळावी शहीदांच्या आत्म्यास शांती, घेऊन त्यांच्या मृत्यूचा बदला मिळावी शहीदांच्या आत्म्यास शांती. गर्वाने मग फुलावी आमच्या जवानांची छाती. ही छाती फुलताना मात्र हुतात्म्याचे ठेव भान, ही छाती फुलताना मात्र हुतात्म्याचे ठेव भान, त्यांचं वीरत्व आपल्यासाठी महान, त्यांचं वीरत्व आपल्यासाठी महान. जय हिंद.